मित्रांनो, आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक मोहिल शेठ धुमाळेत. आज ते फायनल गुलालाचे मानकरी ठरलेले आहेत. मोहिल शेठ, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.
आनंद छान आहे.
छान आहे आनंद. नेहमी ज्या ज्या वेळेस राहुल दादा आलेले आहेत त्या त्यावेळेस तुम्ही फायनलचे मानकरी राहिलेले आहे. काय सांगाल त्यांच्याविषयी?
आहे आता आपली साथ खंबीर साथ आहे.
तेवढीच खंबीर साथ आहे.
हो.
आणि ही फाटी सुद्धा बकासूरसाठी लकी आहे.
हो, फाटी लकीच आहे. जेव्हा जेव्हा या फाटीला पडलो तेव्हा तेव्हा फायनलला आहे.
सकाळी बाळासाहेब फायनल राहिला.
हो.
सकाळी बाळासाहेब आले ना, आवाज टाकला, त्यावेळेस बकासूर उड्या मारत होता. काय वाटलं तुम्हाला?
नाही, आनंद वाटला.
तुम्हाला इच्छा होती का बाळासाहेबांनी एकदा आवाज टाकावा म्हणून?
नाही, ते मागे एकदा बी येऊन आपल्या गोठ्यावर दुसऱ्या बैला संग रील्स काढली होती.
हां,
पण तेव्हा बैल घरीला येड्यागत करतो, त्यामुळे आज सकाळी काढली, चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं.
हो.
आजच्या पायऱ्याविषयी काय सांगाल? पुन्हा तीच जोडी पळाली, कायम गुलालात राहणारी.
नाही, जेव्हा जेव्हा जोडी पडली तेव्हा तेव्हा गुलाला ते.
तेव्हा तेव्हा गुलालात. आणि आप्पा ड्रायव्हर पुन्हा एकदा ह्याच मैदानावरती त्याच गाडीवरती बसलाय, काय सांगाल?
आप्पा ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग चांगलं आहे, आपण काय सगळ्या ड्रायव्हरांना चान्स देतो.
त्याचबरोबर बऱ्याच प्रेक्षकांनी तुमचं फॅन्सनी बरंचसं कौतुक केलं, ते म्हणजे परवा दिवशी झालेला सुसगावचा पोळा, बकासूरचा पोळा महाराष्ट्र नव्हे तर सबंध 14 देशामध्ये गाजला, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, आपला वर्षातून एकदा सण येतो आणि शेतकरी बांधवांचा सगळ्यांचा आवडीचा सण आहे, त्यामुळं त्या दिवशी एक जोश जल्लोष वेगळाच असतो.
जल्लोष वेगळाच असतो. आणि आजचा आनंद कसा आहे? फायनलचे मानकरी ठरलाय तुम्ही.
आणि आनंद आहे, आपण काय रोजच गुलालाच असतोय.
बरोबर. आता आगामी नियोजन काय असेल बकासूरचं, कुठल्या मैदानात दिसेल?
बघू ना, मामा सांगते तेच.
मामा सांगतील तेच.
हो.
कारण आदतमध्ये बऱ्याच बैलगाडी मालकांची इच्छा आहे की बकासूरनं पळावं, एकात महिन्यात एकदा तरी आदतमध्ये पळावं अशी इच्छा आहे.
नाही, पळणार ना, महिन्यातून एखाद्या मैदान आदतच्या पळतो ना आपण.
कारण की एखाद नवीन चेहरा त्याच्यामुळे उजेडात येईल अशी बऱ्याच जणांची.
हो.
आता बरेच जण बैलगाडी मालक भेटतात आम्हाला सुद्धा, म्हणतात की तुम्ही रिक्वेस्ट करा. आणि त्याचबरोबर तर ती कालच्या बैलपोळ्याचा जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये खंडेरायाचा विवाह सोहळा दाखवण्यात आला. अतिशय सुंदर आणि सांस्कृतिकपर कार्यक्रम पार पडला, धार्मिक पडला. आणि विशेष म्हणजे यामध्ये विनायक शेठ देशमुख यांनी बकासूरसाठी 10 किलो कंदी पेढ्याचा हार आणि गावात 50 किलो पेढे वाटण्यासाठी पाठवले. तर काय सांगाल विनायक शेठ देशमुख सरकार आणि त्यांच्या टीमच्या वतीनं, टीमच्याबद्दल काय सांगाल?
नाही, दादांचं बकासूरवरती खूप प्रेम आहे. दादांना फोन बी केलता, पण दादा म्हणले माझी खूप यायची इच्छा आहे, पण त्यांची काहीतरी काम असल्यामुळे दुबईमध्ये त्यांना यायला जमलं नाही. पण त्यांनी आपले सनीबाई असतील त्यांना परत हे सगळ्यांना टीमला पाठवून दिलं आणि 51 किलो पेढे वाटायला आणि 10 किलो पेढ्याचा हार दिला.
हां, हार दिला म्हणजे जवळपास 61 किलो पेढे वाटले.
हो.
गावातल्यांनी काय स्विच म्हणजे काय म्हणाले ग्राम?
नाही, सगळे पेढे आपण ते कार्यक्रमातच सगळ्या गावकऱ्यांना वाटले.
त्याचबरोबर खंडेरायाचा शुभविवाह सोहळा अतिशय सुंदर पार पडला. तर बऱ्याच जणांची चर्चा अशी झाली की मोहिल शेठ त्या दिवशी तर घोड्यावर बसले, आता ॲक्च्युअल खरे कधी घोड्यावर बसणार?
बघू.
बरोबर. बरं. त्याचबरोबर राहुल दादा काय सांगाल आजचं बकासूरच्या पोळ्याविषयी काय सांगाल आणि आजच्या ह्याच्याविषयी काय सांगाल?
पोळ्याविषयी तर काय सांगायचं, म्हणजे अतिशय छान कार्यक्रम झाला आणि दिवसभर अख्ख्या गावाचं म्हणजे आज सुसगावचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात भारतभर घेतलं जाते या बकासुरी देव या बैलामुळं आणि रंगत आली कार्यक्रमाला.
रंगत आली. बर, छान कार्यक्रम पार पडला.
अतिशय छान कार्यक्रम त्यांनी घेतला.
मित्रांनो, अतिशय सुंदर अशी जोडी आज पळाली, तो म्हणजे बक्या आणि त्याच्या जोडीला पळाला चिक्या, कारंडेकरांचा चिक्या.
बाक्यांची क्या हां हे
अतिशय सुंदर जोडी आणि त्याच्या जोडीला ड्रायव्हर होते आप्पा ड्रायव्हर कारंडेकर. काय सांगाल त्यांच्याविषयी?
अतिशय छान गाडी आणली, कारण की सगळे ड्रायव्हर बकासूरची गाडी असल्या थोडं उत्सुकता असते आणि इथून पुढं बऱ्याच मैदानात ही तुम्हाला जोड पाहताना बघायला मिळेल मोठ्या मोठ्या मैदानात. आणि आणि विनायक शेठ लेंगरे देशमुख जे आम्ही बैलगाडीमध्ये ज्यांना आम्ही आयडॉल मानतो, म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील आवडता बैल मालक म्हणजे विनायक शेठ आहेत आपल्यासाठी. आणि त्यांच्या बैला त्यांनी एक नवीन खरेदी केली आत्ता डायमंड म्हणून, त्यांच्या बैलाबरोबर सुद्धा बकासूर तुम्हाला लवकर पाहताना बघायला मिळेल.
लवकरच पळताना दिसेल आणि सुंदर असा डायमंड पण छान पळतो मित्रांनो.
हो, एक नंबर पोहतोय बैल. आणि
आणि बाक्याने आजचा केलेला आनंद म्हणजे सगळे फॅन्स बघू शकता भरपूर गोळा झालेले आहेत. आणि राहुल दादा असला की नेहमीच बकासूर गुलालास पात्र राहतो, एक नंबर करतो, त्यामुळं
नाही काय त्याचं बैल पोहतोय, आपलं काय प्रेम आहे बैलावरती.
प्रेम आहे.
आणि विनायक शेठचा खोंडाजीन ही गाडी आपली दहिवडीच्याच मैदानात पाहणार होती.
हां हां हां
ज्यावेळेस कार्तिक आणि ती ज्यावेळेस गाडी पाहिली ना त्याच वेळेस पाळणार होती, परंतु थोडासा पायरा बकासूर लवकर झाल्यामुळे ती गाडी नाही पाहिली.
बर,
परंतु येणाऱ्या काळामध्ये विनायक शेठच्या बैलाबरोबर बैल तुम्हाला पाहताना बघायला मिळेल.
पळताना दिसेल. आता आपण वळूयात ह्या दादाकडे. दादा, तुझं नाव सांग रे, प्रेक्षकांना उत्सुकता आहे तुझ्या नावाविषयी. ये इकडे पुढे, इथं बस, इथं. काय तुझा डान्स आहे ना, तुझा डान्स सोशल मीडियावरती लयच व्हायरल झाला. काय तुझं नाव सांग पहिल्यांदा, तुझी ओळख.
माझं नाव आकाश रवींद्र यादव आहे.
हां, कुठलं गाव?
आंबवडे.
आंबवडे. आणि शिक्षण किती झालंय आणि आता काय करतोस?
शिक्षण 12वी झाले. आता म्हणजे जॉबच्या म्हणजे ह्याच्यात आहे, शोधात आहे.
जॉब सर्चिंगमध्ये, जॉबच्या.
हां सर.
बरं, आणि बकासूरचं तुझं नातं कसं काय जोडलं गेलं?
म्हणजे खूप दिवसापासून मी त्या म्हणजे त्यांच्यासोबत आहे म्हणजे तो.
नाही, बऱ्याच प्रेक्षकांना असं जाणून घ्यायची इच्छा होती की हा सुसगावमधला आहे, पुण्यातला आहे का दुसरा कुठला आहे का बाहेरचा आहेस?
हो. नाही.
कारण तुझी ती ॲक्शन, तुझी जी स्टाईल, हे कुठं शिकला डान्स करायला?
नाही, पहिल्यापासून लहानपणापासून आपल्या म्हणजे छंद आपल्या म्हणजे
आवड ती कला, तुझे हावभाव, डोळ्यात नजर, ते कसं काय तुला जमलं त्यावेळेस?
ते खूप म्हणजे पहिल्यापासून आपला छंद आहे नाचायचा, म्हणजे पूर्ण म्हणजे गाणे बिणे आपण म्हणजे सगळं आपलं हे करतो आपण.
बरं, आणि बकासूरबद्दल काय सांगशील? तुझं आणि बकासूरचं नातं कसं आहे?
एक नंबर आहे, म्हणजे काय म्हणजे म्हणजे विषयच नाही त्याला बोलायचा, एकदम एक नंबर विषय.
विशेष नाही. आजचा कसं काय, आज फायनल गुलालाची मानकरी ठरलाय, कसं काय वाटतंय?
एक नंबर वाटते, छान वाटते, खूप छान.
एक नंबर छान वाटतंय ना एकदम. बाकी आता इथून पुढे दुसरा कुठला कार्यक्रम असेल तर तसा डान्स पाहायला मिळेल का आम्हाला?
हो, म्हणजे म्हणजे कसं आव्हान केलं तर आपण येऊ शकतो, असं काय नाही की हां.
येऊ शकतो. म्हणजे तुला जर बोलावलं तर जाणार तू डान्सला?
हो, 100% आपण येणार.
बरं, किती वेळ डान्स करतो?
तसं काय नॉनस्टॉप आपला स्टॅमिना तसं काय नाही, आपण काय ते आपण त्या व्हिडिओ म्हणजे आपण केलं ते एकदा चालू केलं की थकत नाही.
नॉनस्टॉप. स्टॅमिना किती, रेकॉर्ड काय? होय हां, पण तरी किती थकत नाही.
हां.
मग काल एवढा जीव तोडून नाचला ते कोणासाठी नाचला?
हां, ह्यासाठी गेलतो आपण बकासूरसाठी.
काल एवढा जीव तोडून नाचला ते हां, कोणासाठी?
फर्स्ट टाईम गेलतो आपण गोट्यावर म्हणजे हे.
ह्याच्यासाठी.
हो, एक नंबर छान.
कसा आनंद होता? कालचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर तुला काय प्रतिक्रिया लोकांच्या?
नाही काय म्हणजे कोणाला एवढं माहित नव्हतं, म्हणजे आपण चर्चेत नव्हतो आपण, आता चर्चेत आलो.
आता माहित झालं. चर्चेत ना आला का चर्चेत दादा?
एक नंबर, एक नंबर चांगला होता.
मग कसं काय दणका होता? हो राहुल दादा, आता आता काय सांगाल, मामांविषयी काय सांगाल?
मामा खरा मास्टर माइंड आहे आणि बैलगाडीतला खरा जर मास्टर माइंड कोण असेल ना तर त्याचं नाव आहे संतोष मामा साळुंके.
हं. हं. हं.
कारण की घरी बसून आज प्रत्येक अड्ड्यात बैलाचं नियोजन करून मोबाईलवरती बघून पैरं करणं आज आयऱ्या गायऱ्याचं काम नाही.
हं. हां,
कारण की अखंड महाराष्ट्र सगळी बैलं पाळतात आणि 2-3 नंबराचा बैलाला बैल देऊन एक नंबर करणं हे काम फक्त मामा.
सगळंच नियोजन एक नंबर असतं मामाचं काय.
हो, कंटिन्यू. आणि मामा असं काय नाही.
आणि मामाने परवाचा कार्यक्रम घेतला ते सुद्धा मामाचं डोकं होतं का?
हो, मामा डोकं तर रणजित सर आहे, ते मोहित दादा आहेत आमचं.
हं. हं.
कारण की अतिशय कार्यक्रम छान घेतला, पण म्हणजे बघण्यासारखा कार्यक्रम घेतला की एकट्या दुकट्याचं काम नाही, परंतु ते करून दाखवलं.
हं.
आणि खरं तर कार्यक्रमाबरोबर त्यांचं गाव अख्खं सहभागी होतं त्या कार्यक्रमामध्ये, त्या सगळ्यात जास्त आनंद वाटला आम्हाला.
हं.
कारण की आज
आता जाता आता मोहिल शेटकडे, मोहिल शेट कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्या सगळ्यांचं कसं आभार मानाल, त्याचबरोबर विशेष करून चांजाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजमधील सर्वच कलाकार तिथं उपस्थित होते, काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, त्यांना रात्री मी अचानक मध्ये फोन केला एकच, नाही का, रामभाऊ असतील, सुभाषराव असतील, बाळासाहेब असतील, त्यांना सगळ्यांना एक एक फोन केला की उद्या आपला कार्यक्रम आहे आणि आपल्याला यायला लागतंय.
हां हां
तर ते म्हणले आमचे शूट आहे, तुम्ही एक दोन दिवस आधी फोन केला असता तर 100% आला असतो. पण म्हणलो मला काय माहीत नाही, म्हणलो तुम्हाला यावंच लागतंय.
हां
तर चालतंय म्हणले. त्यांनी त्यांचे शूट पूर्ण केलं आणि लगेच मला फोन केला की आम्ही निघालोय.
हं.
आणि ते 8:30-9 वाजेपर्यंत आले टायमिंगवरती.
अशी चर्चा आहे की वेबसिरीजमध्ये बकासूर दिसू शकतो, काय सांगता?
हो, त्यांची खूप इच्छा आहे की बकासूरला त्यांना वेब सिरीजमध्ये घ्यायचं आहे.
दिसेल का मग?
100% दिसणार.
चालतंय, धन्यवाद दादा.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.